कोर्टामध्ये या कामाचं पत्र दाखल झालेलं आहे त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे ते अजून मिळालेलं नाही त्याची आम्ही मागणी केलेली आहे ते पुढच्या तारखेपण मिळून जातो नाही ते सगळे ते स्पेसिफिक अर्थ दिला आहे पुढच्या तारखेला अर्धवट नाही ना काही कागदपत्र नाही नाही काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत जे आरोपींना उपलब्ध झालेलं नाही सोबत देणं गरजेचं नाही ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात ते मेहबान ओपन होतं हे रुटीन प्रॅक्टिस रुटीन प्रॅक्टिस माझं नाव ॲडव्होकेट विकास फ्रॉम कोल्हापूर साक्षीदारांचे एकशे चौसष्टचे जबाब आणि आरोपींचे कलम अठराचे जबाब दिलेले नाही व्हिडिओ वगैरे दिलेले नाही कागदपत्र मागणी केलेली आहे सरकारी पक्षांनी त्यांचं म्हणणं देण्यासाठी वेळ मागून घेतला आहे दोषारूपामध्ये काय त्यांनी दिलेलं नाही तुम्हाला काय एकशे चौसष्टचे जबाब आरोपींचे कलम अठरा मकोकानुसार नोंदवलेले जबाब जे काही व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ आहे त्या सुद्धा प्रति आम्हाला दिलेल्या नाहीत कोर्टाने तुम्हाला सांगितलं की तो तुमचा अधिकार आहे तुम्हाला ते सगळं भेटलं कोर्टाने नाही तो कायद्याप्रमाणेच आमचा अधिकार आहे आता सव्वीस तारखेच्या आत तुम्हाला कागदपत्र मिळणार नाही आम्हाला मिळ अपेक्षित होतं पण त्यांनी सव्वीस ला देऊ असं कोर्टामध्ये स्टेटमेंट केलेलं आहे कागदपत्र दिले का नाही याबद्दलच शे मागण्यासाठी सुद्धा वेळ मागितला हा शे त्यांनी शे देण्यासाठी वेळ मागितला आहे त्याचं काय कारण आता त्यांना वेळ मागण्याचा अधिकार नाही पण त्यांनी मागितला आहे आणि त्यांना कोर्टाने वेळ दिलाय कागदपत्र तर आम्हाला आजच मिळायला पाहिजे होतं तो शाहरुख तुम्हाला अर्धवटच भेटला असं अर्धवट भेटलं पण त्यामुळे काय होणार आहे म्हणजे असं की सांगता की याच्यामुळे मॅटर पुढे जाणार नाही अच्छा आम्हाला जामिनाचे अर्ज वगैरे डिस्चार्जचे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही केस पुढे चालवता येणार असं का होतं ते त्यांनाच माहित होतं आम्हाला काय म्हणतं त्यांनी का दिलं नाही त्याचं कारण त्यांनाच माहित अच्छा नाही नाही सव्वीस तारखेला नंतरच मिळतील कदाचित सव्वीसला मिळतील किंवा नंतर मिळतील सव्वीसच्या च्या आधी नाही ना। मिळणार प्रॅक्टिस आहे का हे नाही जनरली तपाशी अधिकारी ज्यावेळी चार्जशीट दाखल करतात ते जे कागदपत्र चार्जशीट दोषारोपत्रामध्ये दिलेले आहेत तो प्रत्येक कागद आम्हाला देणं आवश्यक आहे पण त्यांनी तसं दिलेलं नाही त्यांनाच माहित केलेली आहे ते देणार ना आरोपीला व्ही सी च्या द्वारे हजर करण्यात आलं आरोपीच्या वकिलाने तीन अर्ज वेगवेगळे दिलेले आहेत त्यांना काही कागदांच्या नकला पाहिजे आहेत त्याच्यावर माझं म्हणणं दाखल करण्यासाठी आम्ही वेळ मागितलेला आहे आणि कोर्टाने आम्हाला तो वेळ दिलेला आहे पुढील तारीख सव्वीस तीन दिलेली आहे काही आहेत ते बंद बाकीटात असलेले काही कागद ते फोडून पाहिजे त्याच्यावर माझं म्हणणं देण्यासाठी कोर्टाने आम्ही वेळ मागितला कोर्टाने वेळ दिलेला आहे पुढील सुनावणी सव्वीस तीन लाखशीट फ्रेम झालं चार्ज फ्रेम झालेला नाही अजून ह्या अर्जावर डिशार्ट व्हायचं आहे मग पुढची स्टेप ते असतील आता बघू ना ते आता सगळं पुढच्या तारखेला डिसाइड होईल चार्जशीट पूर्णपणे आपल्याकडे पण आले का तो पूर्ण चार्जशीट आहे ना माझ्याकडे माझ्याकडे आहे कोर्टातही आहे ह्या अर्जावर आम्ही विस्तृत स्वरूपात से देऊ ह्याच्यावर कोर्ट ऑर्डर करील मग त्याचा कंप्लेन्स होईल तपासी अधिकारी आज गैरहाज आज तिथे काही अर्थ आज त्याची हजेरीची आवश्यकता नाही आज चार्ज आज फ्रेम हो पहिल्या तारखेला ह्या कंप्लेंट राहिला ना मग चार्ज होईल पुल okay. छ <chamadoHam nữa> <gehört-> <horrible>